गाव पातळीवरील विविध प्रकारच्या महसुली कामे करणारी यंत्रणा म्हणून तलाठी सज्ज महत्त्वाची भूमिका बजावतात महसूल विभागाचा ग्रामीण भागातील भक्कम पाया आहे शेतकऱ्यांची प्रत्येक गोष्ट तलाठ्यावर अवलंबून आहे त्यात प्रामुख्याने सात बारा उतारे आठ चे उतारे तसेच इतर विविध दाखल्यांसाठी त्यांच्याकडे जावे लागते तसेच विविध महसुली प्रकरणे पीक आणि नोंदी हे त्यांच्यावरच अवलंबून असतात अशा तलाठ्यांसाठी त्यांना स्वतंत्र कार्यालय नाही त्यामुळे अडचणी येतात म्हणून शासनाने पुढाकार घेत अशा कार्यालयाचे बांधकाम करण्यास निर्णय घेतला खरा परंतु प्रशासनाच्या अनागोंदी कारभारामुळे मनाठा येथे जिल्हा परिषद शाळेच्या जागेत नव्याने बांधण्यात येणारे तलाठी व मंडळ अधिकारी कार्यालयाचे बांधकाम अतिशय थातुरमातूर पद्धतीने केले जात आहे यात संबंधित अभियंता व त्यांच्या विभागाकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याने गुत्तेदार नियमाला बगल देऊन काम करत असल्याची कुजबूज गावकरी करीत आहेत मनाठा मंडळात येणारे मनाठा सावरगाव शिबदरा जगापूर तरोडा वरवट जांभळसावली करमोडी यांचा समावेश असून जवळपास याकरिता चाळीस लाखाचा निधी शासनाने उपलब्ध करून देण्यात आला आहे त्यातही तालुक्यातील अनेक सा साजांचे काम पूर्णत्वास आले असताना मनाठा येथील कामास कासव गतीने थातुरमातूर काम करण्याच्या प्रयत्नात दिसून येत आहे तेव्हा याकडे लक्ष द्यावे अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून केली जात आहे ए एस न्यूज महाराष्ट्राकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम